मोबाईलचा चार्जर वगैरे सर्वच मी कारमध्ये विसरलो, ते जाऊन घेऊन येतो. या चपलीने ना मला खूप साथ दिली, खूप साथ. 1.5 वर्ष होत आलं आणि अजून देखील मी वापरतो. म्हणजे पहिली माझी ही चप्पल असेल जिला मी इतकं पिंजून काढले, अक्षरशः एकदम पैसा वसूल केला या चपलीचा मी. अरे हो ना बंद यार, नशीब झाली. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनेलवरती. तर पहाटे 5, 4:30, 5च्या सुमारास काहीतरी आपण घरी पोहोचलो. Then त्यानंतर थोडा वेळ झोपलो आणि सकाळी उठून कॉल आले घरून, गावावरून की पोहोचलात की नाही तुम्ही, तर त्यांना ते सांगायचं राहिलं होतं. आणि एवढं सकाळी उठून एवढं सकाळी त्यांना फोन करणं देखील बरोबर दिसत नव्हतं. पण त्यांच्याच फोननी 8:30-9च्या सुमारास काहीतरी झोपमोड झाली आणि तेव्हापासून जागाच आहे. आता 10, 10:30 काहीतरी वाजलेत आणि बघितलं तर या मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डाऊन झाली आहे. तर आता चार्जर वगैरे काही गोष्टी आहेत गाडीमध्ये, त्याच घ्यायला आलो आहे मी आता कारमध्ये. ओके, काय मेन पॉवर बँक, अरे चार्जर ठेवूया. माझ्या आयफोनचा चार्जर गोप्रोच घेऊन गेलो एवढ्या हौशीने, पण काही यूज नाही झाला. <coughs> आई शपथ, <coughs> आई ग. ओके, आणि काल येताना आपण ही जॅगरी पावडर घेतली होती चहासाठी. माझा भाऊ चहा पितो साखरेचा, मग त्याला त्यापासून मला लांब करायचं होतं साखरेपासून, त्यासाठी ही चहाची पावडर होती स्पेशल. यामध्ये गूळ, वेलची, सुंठ, मिरे, दालचिनी, मसाला वेलची, लवंग, बडीशेप, गवती चहा, अश्वगंधा, तुळस, जायफळ इत्यादी गोष्टींपासून ही गुळाची पावडर बनलेली, ती घेतली. आणि सातारचे आपले फेमस कंदी पेढे मी घेतलेत. मला ॲक्च्युली सकाळचे घ्यायचे होते पण मला वेळ नाही मिळाला. तर हायवेच्या बाजूला सातारा पेढेवाले होता, त्यांच्याकडून आपले सातारचे कंदी पेढे घेतले आणि हे देखील मी गुळाचेच घेतलेले आहेत. अरे हॅलो मनीमाऊ, कसे पिल्लू, कसे? घाबरू नको, 4 दिवसानंतर आले म्हणून ओळखत नाही की काय. हे खूप जास्त शेवाळा झालं इथे. तर 4 दिवस मी गावी असल्यामुळे आणि प्रतीक्षा इथे असल्यामुळे ते थोडीशी रागवले माझ्यावरती, कारण तिला सोडून मी गेलो. ॲक्च्युली तिला सुट्टी देखील नव्हती ना, तर तिला घेऊनच जायचं होतं. तिच्याशिवाय फिरायचा सध्या तरी विचार नाही करत आहे. तर आता ती रागवलीच आहे, तर तिला कुठेतरी ब्रेकफास्ट करायला घेऊन जातो मी तिच्या आवडीच्या ठिकाणी. ब्रेकफास्ट करायला बाहेर जायचं होतं बट पाऊस पडायला सुरुवात झाली, त्यामुळे आता तिच्यासाठी तिच्या आवडीचा एक बर्गर आहे तो ऑर्डर करतो. आणि मी पहिला फ्रेश होऊन घेतो, कारण खूप जास्त आळस आहे, डोळ्यात झोप आहे. पण एकदा फ्रेश झालो तर कामाला लागायला बरं होईल आपल्याला, त्यामुळे पहिले जाऊन मी फ्रेश होतो. तर गावावरून आणलेला मसाले भात आणि दही मी घेतलेला आहे खाण्यासाठी. आणि जसं तुम्हाला बोललो होतो की प्रतीक्षाचा आवडीचा बर्गर होता, तो तिच्यासाठी ऑर्डर केला आहे. हॅपी बाळा,
खाण्याने तू रिश्वत देऊन जर खुश करायचा प्रयत्न करत असेल तर ते होणार नाही.
रिश्वत नाही ग, हे प्रेम आहे माझं तुझ्यासाठी. तर सकाळी जेवण करून झाल्यावरती विचार केला थोडा वेळ आपण काम करूया, पण आपण काम करायला घेतलं आणि बघता बघता अंधार कधी पडला समजलंच नाही. सो आता आपण रात्रीचं जेवण करून खाली वॉक करायला आलोय आणि वॉक करायला आल्यावरती मला एका गोष्टीबद्दल कळालं, तर ती गोष्ट आहे चंद्रग्रहण. चंद्रग्रहण म्हणताच माझं लक्ष पहिल्यांदा आकाशात गेलं, पण वरती मला काहीच दिसलं नाही, कारण मुंबईमध्ये सध्या पाऊस खूप जास्त आहे आणि त्यामुळे वरती ढग आल्यामुळे काहीच आपल्याला दिसत नाही आहे. पण मी प्रतीक्षाला काहीतरी बोलताना ऐकलं होतं आजच्या चंद्रग्रहणाबद्दल, सो मलाही थोडी इच्छा झाली जाणून घ्यायची की नक्की बाबा आहे तरी काय हे नक्की, एकदा तिलाच विचारूया आपण.
तर आज आपल्याला ब्लड मून म्हणजेच खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे आणि पृथ्वी फिरत फिरत सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा हे चंद्रग्रहण होतं असं मी तरी ऐकलंय. लहानपणी मला आठवतं की मी खग्रास सूर्यग्रहण बघितलं होतं, तेही एक्सरे वगैरे असतो, बरेच जण असं सनग्लासेस किंवा बघतात कारण की खूप डोळ्यांना त्रास होतो, लिटरली डोळे दुखतात, पाणी येतं सूर्यग्रहण कारण की, आणि खूप एवढं सुंदर दिसतं ना, जाम मजा येते खरंच. हे आज खरं बघायला मिळायला पाहिजे कारण की ढग आलेले आहेत. I doubt की दिसेल म्हणून, कारण की 11 11:30चं टायमिंग दिलेलं आहे दिसण्याचं ॲक्च्युअल.
नाही दिसत आहे काहीच.
बाकी
एक्सरेचं जे तू म्हणालीस ना, तर एक्सरेचं मलाही आठवतं की आम्ही देखील लहानपणी असं कोट बोलला ना की ग्रहण आहे, तर आम्ही एक्सरे रेडी करून ठेवायचो घरामध्ये. कोण ना कोणतरी आजारी असल्यामुळे एक्सरे घरामध्ये पडलेले असायचे, तर एक्सरेमधून आम्ही बघायचो.
हां,
तेव्हा तर काही समजत नव्हतं, पण आता समजायला लागलं, पण आता बघायला मिळत नाही ग्रहण आपल्याला.
माझा हात दुखलेला आहे हा कॅमेरा पकडून, मला सवय नाहीये.
तर आता बघूया आपल्याला ते चंद्रग्रहण दिसतंय का, थोडा वेळ आपण वेट करू. पण ते जर आम्हाला नाही दिसलं, पण तुम्हाला जर ते दिसलं असेल तर त्याचे फोटो जर तुम्ही काढले तर मला इंस्टाग्रामवर एकदा नक्की DM करा, मला बघायला ते खूप जास्त आवडतील. तर @shreesangel हा माझा इंस्टाग्रामचा हँडल आहे, सो जर तुम्ही पाहिलं असेल तर आम्हाला देखील दाखवा. कशाला भांडणं करते का नालायक? कशाला, लहान आहे ना ते, कशाला मारते? थांब म्हणे, पळू नको. कुठे जाशील? कशाला कशाला भांडणं करते? मला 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 पंजाब करते.
ते बघ, ते बघ, तुलाच मारेल ती. चल तू ते घेऊ, त्याला दे ना ते फिश खायला.
केवढंसं पिल्लू आहे ते, त्याला मारते. तर हे एवढंसं पिल्लू आहे आणि ते आमच्याकडे जास्त येतं, त्यामुळे मनी या पिल्लाचा तर रागराग करायला लागले खूप जास्त. कसं आहे ना की त्या बिचारायला कोणच खायला देत नाही. मनूसाठी आणलेली काही फिश होती, पण हे मांजर खूप जास्तच भुकेलेलं होतं, तर मनूला आणलेली फिश आता त्याला खायला दिली मी. पण मनूमध्ये खूप जलसी फॅक्टर आहे असं की आमच्याजवळ कोणतेही दुसरं मांजर आलेलं तिला चालत नाही, ती लगेच ती त्या मांजरासोबत बारक्या भांडण करायला गेले.
ती कुठली म्हण आहे, उपाशी नाही तर तुपाशी, अशीच काहीतरी.
खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी.
हां, करेक्ट करेक्ट, ती मनीला सूट होते, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, मनी तशीच आहे.
ये का इकडे लवकर ये म्हणा.
ये चल.
लिटरली श्री 4 दिवस नव्हता, तर मॅडमला पण काही करमत नव्हतं. ती जास्त वेळ मी माझ्या कामामध्ये बिझी असायचे आणि घरात थांबायचीच नाही आणि समोरच्या अंकल आंटीकडे जाऊन बसायची बराच वेळ. मी बोलवलं तरी यायची नाही, कारण की तिला सवय होती ह्याची म्हणा किंवा पिंट्या असेल, कोण ना कोण घरात असायचं. मी एकटी आणि मी काय एंटरटेन जास्त करत नाही कारण ती मला जास्त परेशान करते, श्रीपेक्षा पण जास्त परेशान ती मला करते. ऑलमोस्ट 11:30 वाजत आलेत आणि बराच वेळ थांबलो बघायला, पण आभाळ आल्यामुळे काहीच दिसलेलं नाही आहे. तर आता आपण वरती जाऊया आणि गपचूप झोपून घेऊया, कारण की उद्या ऑफिस आहे.
तर बराच वेळ बसून देखील आम्हाला ते बघता नाही येत आहे, तर आम्ही निघालो आता वरती. पण जर का तुम्ही कुठूनही बघत असाल आणि तुम्हाला ते ग्रहण जर दिसलं असेल, त्याचे फोटो जर तुम्ही क्लिक केले असतील तर मला तुम्ही इंस्टाला DM करा, मला देखील ते बघायला आवडेल आणि मी तुम्ही पाठवलेला फोटो आपल्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये देखील ठेवेन. तर आता 4 दिवस गावी असल्यामुळे काय झालं की मला झटपट व्हिडिओज बनवायचे होते, त्यामुळे मी मोबाईलमध्ये शूट करायचो, मोबाईलमध्येच एडिट करायचो. तर 4 दिवस आपल्याला काय लॅपटॉपचा यूज झाला नाही, पण मुंबईला आल्यावरती आपल्याला Laptop लागतोच लागतो. सो बॅगमधून मी Laptop बाहेर काढला आणि ते Laptop चालू करायचा प्रयत्न करतोय, तर माहीत नाही आता काय झालं याला, चालू व्हायचं नावच घेत नाही. तर आता कितीही आपण पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न केला की यार असं काहीतरी समोर येतं आणि डोकं खराब व्हायला सुरुवात होते की सगळं व्यवस्थित चाललेलं, पण आता माहीत नाही हा का बिघडला. हां, तो अनवॉन्टेड एक्सपेन्सेस सध्या खूप व्हायला लागलेत. तर आजचा हा व्हिडिओ गाईज मी आता इथे संपवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्याला सबस्क्राईब नसेल केलं तर श्रीज एंजलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुढे लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. माझा जावई बघायचा आहे का? हा आहे माझा जावई आणि ही आहे माझी लेक. मन्यू दुसऱ्या कोणत्याही मांजराला जवळ येऊन देत नाही शिवाय याच्या. कशी खेळते बघा त्यासोबत आता, एकदम शांत, एकदम इनोसंट होते त्याच्यासमोर एकदम ती.